नमस्कार. माणसाच्या जीवनात नेहमी बदल हवा असतो, कारण रोजचं रुटीन झालं की त्याला एक प्रकारचा कंटाळा येतो. तर हा बदल जेव्हा घडतो तेव्हा आपसुकच त्याच्यात एक ऊर्जा, उर्मी निर्माण होते आणि पुन्हा तो जोमाने काम करायला लागतो. जसं आप पाऊस पडला की आपल्याला भजी खावीशी वाटतात, कारण रोजचं तेच तेच जेवण जेवून आपण कंटाळून जातो. तसंच हिवाळ्यात आपल्याला गरम गरम सूप प्यावंसं वाटतं. उन्हाळ्यात आपल्याला फिरायला, थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जावंसं वाटतं. आणि जेव्हा हे बदल होतात तेव्हा आपसुकच आपल्या जीवनात एक ऊर्जा निर्माण होते आणि आपण पुढचं जीवन अजून चांगल्या प्रकारे जगू शकतो, जगायला लागतो. तर हा बदल हा प्रत्येक माणसाच्या जीवनात अगदी गरजेचा आहे. तर हा असाच एक बदल आपण प्रत्येकजण करतो, तो म्हणजे पिकनिकचा. पाऊस पडला की लगेच जिथे धबधबे असतात तिथे आपण पिकनिक अरेंज करतो आणि उन्हाळ्यात थंड हवेच्या ठिकाणी जाण्याची पिकनिक अरेंज करतो. तर एकंदरीतच काय की आयुष्यात जेव्हा बदल घडतात ते माणसाला हवे असतात आणि त्याच्यामुळे माणूस पुढचं जीवन जगण्यासाठी अजून ऊर्जा पैदा होते त्याच्यात. तर आजची माझी कविता ही यावरच आहे, पिकनिक. खरं तर ही कविता खास ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, पण ऐकूया अशी ही एक पिकनिक. पिकनिक पिकनिक म्हणता आला आजचा दिवस. पिकनिक पिकनिक म्हणता आला आजचा दिवस. रंगविलेल्या स्वप्नांचा करूया आता कळस. रंगविलेल्या स्वप्नांचा करूया आता कळस. रोजच्या कामातून काढू निवांत वेळ. रोजच्या कामातून काढला निवांत वेळ. पुरेपूर करू वसुली खेळून निरनिराळे खेळ. पुरेपूर करू वसुली खेळून निरनिराळे खेळ. बसमधून जाताना घेऊ थंडगार वारा. बसमधून जाताना घेऊ थंडगार वारा. खिडकीतून पाहूया निसर्गरम्य नजारा. खिडकीतून पाहूया निसर्गरम्य नजारा. गप्पा टप्पा मारून भरपूर करू मस्ती. गप्पा टप्पा मारून भरपूर करूया मस्ती. गाणे अंताक्षरी खेळून घालवू आपली सुस्ती. गाणे अंताक्षरी खेळून घालवूया आपली सुस्ती. विसरून सारे जग होऊया पुन्हा लहान. विसरून सारे जग होऊया पुन्हा लहान. जगण्याचा आनंद लुटत नको कसलेच भान. जगण्याचा आनंद लुटत नको कसलेच भान. रेन डान्स म्हणत म्हणत नाचा हवे तसे. रेन डान्स म्हणत म्हणत नाचा हवे तसे. पाणी पडता चेहऱ्यावर मनी आण तरंग वसे. पाणी पडता चेहऱ्यावर मनी तरंग वसे.
ताव मारा फडशा पाडा दिलेल्या जेवणाचा, ताव मारा फडशा पाडा दिलेल्या जेवणाचा, आस्वाद घ्या मिळालेल्या प्रत्येक पदार्थाचा, आस्वाद घ्या मिळालेल्या प्रत्येक पदार्थाचा. गाणे भेंड्या विनोद करूया यांचा मेळ, गाणे भेंड्या विनोद करूया यांचा मेळ, सर्व मिळून चाखूया हर्ष उल्हासाची भेळ, सर्व मिळून चाखूया हर्ष उल्हासाची भेळ. परत जातावर जाताना मनावर नको कुठलेच दडपण, परत जाताना मनावर नको कुठलेच दडपण, आशा करूया नक्की जीवनी येईल पुन्हा हा क्षण, आशा करूया नक्की जीवनी येईल पुन्हा हा क्षण. सर्वांच्या सहकार्याने केली खूप मस्ती धमाल, सह सर्वांच्या सहकार्याने केली खूप मस्ती धमाल, पिकनिक आमची झाली एकदम कमाल, पिकनिक आमची झाली एकदम कमाल. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.